एक तरुण आणि तरुणी प्रेमात पडतात. आता प्रेमात पडल्यानंतर मग ते लग्न करायचा विचार करतात, पण त्यांना एक वाटतं की आता लग्नाला आपल्याला संमती देतील का नाही. मग मुलगा म्हणाला की मी माझ्या घरच्यांची जबाबदारी घेतो, माझ्या घरचे लगेच तयार होतील. पण मुलीलाही खात्री नव्हती की तिच्या घरचे तयार होतील का म्हणून. मग तिनं काय केलं, आली दुसऱ्या दिवशी आणि मुलाला सांगितलं तयार झाले माझ्या घरचे. मुलगा आश्चर्यात पडला, कसं काय, काय केलंस तू? तर ती म्हणली मी काही नाही केलं, त्यांनी मला विचारलं की मुलगा काय करतो, मी सांगितलं काही नाही, लाजले थोडंसं आणि सांगितलं. तो आतून पोटामधून नुसत्या लाता मारतो, सगळा सारखा हालचाल करतो, वळवळ करतो, नुसत्या लाता पोटातून आतून मारीत राहतो. त्यांनी कुठला सुद्धा प्रश्न विचारला नाही. ठीक आहे म्हणले, लग्न करून टाकू आपण, कधीची तारीख ठरवायची, लवकरात लवकर ठरवून टाकू. अशा प्रकारे आई वडिलाच्या प्रेमाला सुद्धा ब्लॅकमेल केलं जातं.